माझं नाव गायत्री चंद्रकांत सोनवणे, माझं वय 22. आज माझ्या सासू सासरे मला त्रास देत होते 2-3 दिवसापासून. तर मी आज माझ्या भावाला बोलवलं का मला घ्यायला ये, मला घ्यायला ये. तो मला घ्यायला आला, मला माझे भाऊ आणि भाऊजाई घ्यायला आले. त्यानंतर मी यायला लागले त्यांच्यासोबत, तर हे मला मारू लागले. मला 8 दिवसापासून हुंड्यासाठी मला त्रास देते, तुझ्या बापाकडून पैसे वगैरे घेऊन ये, नाहीतर आम्ही तुला मारून टाकू, अशी धमकी देत होते. या धमकीला घाबरून मी माझ्या भावाला बोलवलं घेण्यासाठी. तर मी निघाले तर माझ्या नवऱ्याने मला मारलं. मग मला वाचवण्यासाठी माझा भाऊ मध्ये आला, तर त्याला पण त्यांनी मारलं. आमच्याकडे माझ्या भाऊजाईकडे माझ्याकडे 2 छोटे छोटे बाळ होते, तर आम्हाला त्याला वाचवता नाही आलं. त्यांनी दोघांनी माझ्या सासऱ्यांनी त्याचे पाय धरून हात धरून माझ्या बाळाला हात मोडण्याचा प्रयत्न केला, त्याचा हात मोडलं, हे झालं. माझ्या मिस्टरांचं नाव चंद्रकांत बापूसाहेब सोनवणे. त्यांना पहिल्यापासून बायकाचा नाद होता. जर मी त्यांना बोलायला लागले तर ते मला म्हणायचे का ती माझ्या जीवावर आणतो मी, का मला कोणी पैसे नाही देत त्यांच्यावर उडवायला. माझी सासू पोलीस कॉन्स्टेबल पुष्पा सोनवणे. सासू मला म्हणते का माझा लेक जिकडे जातो दिवसभर तिकडे जाऊ दे, रात्रीचा घरी येतो. मला माझ्या लग्नात दिलेले भांड्यावरून पण मला प्रत्येक वेळेस त्या बोलतात का काय दिलं तुझ्या बापाने, हुंडा नाही दिला तुझ्या बापाने. त्यावरून पण मला सारखं सारखं बोलत राहतात त्या. माझी सासू मला म्हटली पुष्पा सोनवणे का मी पोलीस आहे, माझं कुणीच वाकड करू शकत नाही, कोणत्या कोर्टातही जाऊ शकत नाही, का कोणत्या पोलीस स्टेशनलाही तुझी कंप्लेंट घेऊन नाही शकत, मी पोलीस आहे. माझ्या भावाला खोट्या गुन्ह्यात अडकवायचा प्रयत्न करतात ते आता सध्या. तिकडून पैसे घेऊन ये, नाहीतर तुला जीवे मारू.